पाऊस बिचारा येत थांबना झालाय, खैमाला घातलं या.
तुम्ही काय करताय?
आम्ही पाजतोय.
पाजताय का? तर मित्रांनो, मैत्रिणींनो, कारभाऱ्याने बघा कुट्टा करून घेतलेला आहे आपल्याला जनावरांनी खायला आणि कोंबड्या बांधून घातल्या त्या, कारण की बाहेर गेल्या की पिल्लं आपली मुंगस, इथं बोका आहे, ते घेऊन जातोय. तर जनावरं बघा. तर आपलं निम्म अर्धं काम शेडवरचं झालंय. तर पावसाने एवढं चालू केलंय. तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे, 7:30 वाजते त्या आणि पाऊस बघा किती जोरदार चालू आहे, बघू शकता. तर आमची जनावरं पण आहेत गोट्यात आणि आपण पाड्या येतात त्यांना बघा असं केलंय जाळी मारून. तर ही बघू शकता, तर जाळी मारली अशी कडनं आणि त्यांच्या पुरतंच केलंय. <laughs> उघडून पाजा की हो इथनं. इकडे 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 ये गा माऊली, ए माऊली.
त्याला नाही मागत तुला.
<laughs> माऊली तिकडं तिकडंच येते माऊली, त्याला डोसण्यात येते.
तिकडे व्हायचं.
ये इकडं, इकडे माऊली, इकडे ए माऊली. हा हा हा. माऊली, ते बारक्याला पिऊनच देणार ते. हा, या इकडं या. हा, बोट मोडशीला माझी. हा हा, आलं आलं तिकडं. हात द्या की, हात द्या की त्याला. तुम्ही दरवाजा उघडूनच आत जाऊन पाजा. इडा ना, मी पाजतो. एक संगत तिघी जणी मागं लागले ते एका बाटलीच्या बघा. आणि कारभारी काय दरवाजा उघडाय तयार नाही. ती ही इथं दरवाजा आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे एक चुकी झालेली की आम्ही पाड्या कोब्यावरती बांधत होतो आणि कोब्यावर बांधल्यामुळं त्यांच्या गुडघ्याला जखम झाली पाड्यांच्या. त्यामुळं आता असं केलेलं आहे की त्यांना फिराय पण यावं आणि बसता उठताना त्रास पण होऊ नये म्हणून असं केलेलं आहे. तर ही तारकेट मारले बघा कडनं आणि बाहेर गायी आहेत आणि आतमध्ये पाडे आहेत आणि इकडं आपली जनावरं जी गाब जनावरं आहेत ती आहेत आतमध्ये. तर चला, आपल्या कोंबड्या बघा.
चल. पाऊस काय थांबायचं ही घेणा झालाय. पाणी पाणी केलंय बघा पावसाने. बघा 7:30 वाजले तरी अजून. आणि इथं आपल्या इथं एक बांधून घातल्या, तिथे एक पिल्ल्याची आहे आणि तिकडे एक पिल्ल्याची. अशा तीन बांधून घातल्या त्या. बाहेर गेलेत की पिल्ली बोका मुंगस राखत नाही. हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आम्ही आलो आहोत शेतावरती. तर शेतावरती 6 वाजता आम्ही आलोय आणि 6 वाजल्यापासून काम चालूच आहे आणि पावसानं तर जोरदार चालू केले. तर आमच्याकडं रोज पाऊस आहे की असं नाही की बाबा पाऊस एक मिनिट पण असं थांबलाय. बारीक पाऊस चालू आहे, खरं दिवसभर चालू आहे. तर तुमच्याकडं पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कारभाऱ्यांचं चाललंय पाड्यांना दूध पाजायचं. तर बघू शकता. तर दूध पण आहे आणि मिल्क पावडर पण आहे. तर तुम्हाला दाखवते. तर ही बघू शकता मिल्क पावडर. तर ही सुद्धा दुधातून आम्ही घेतो. आणि रोज सकाळ संध्याकाळ एक एक अंडा असते, देशी अंड पाड्यांना, का तर लवकर आपल्या पाड्या आपल्या हाताखाली यावं म्हणून. तर चला, रोजचं रुटीन तुम्हाला माहितीच आहे. बाटली सांडल. इथनं झाडू मारून घेतो, आवरा तुमचं जवळ. अंड जर घालून घातलं तर गाय खाईल का नाही? आ जागा कसा केलाय बघ अंड घाल.
नाही, असू दे.
तर माझ्या पोरांना बघा कसं देव पुजलाय. सगळी फुलंच फुलं आहेत, देव कुठं आहे तर दिसेना झाले ते.
पुजारी आहेत, पुजारी.
पुजारी बघा आमचं. तर शेतावर आत्ताच आम्ही आलोय. तर कारभारी बघा, अवतार बघा कारभाऱ्यांचा आमच्या.
उरका उरका तुमचं उरका.
कन्या राणी लागल्या झाडू मारायला.
मॅडम हात नाही उरका.
किचनवर राडा राडा. तर चला, आपल्याला आवरून जायचं आहे जनावरांचं, जनावरं धुवायला. तिथेच ठेवू बघून.
हा, अगं आपण का नाही परत संध्याकाळ तू इथं मुक्काम कर, आज जेवण तुझं इथं करूया.
गंगा जमुना होते त्या नेमत बाळ आहे बघा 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 बघा, नेमताय नेमत.
ए नको जाऊ पावसात, पावसात जाऊ नको तर.
प्रियंकाचा कोट घेऊन ये जा, मग तुला घालूया.
कोट आणजा कोणाचा कोट पण हे कर, घाल कोट घालून जायचं. कोट घाल कोणाचा पण कोट आण, कोट आणजा कोणाचं पण. हा आणजायचा कोणाचा कोट आणजा. कुठं? तिथं कोणाचं घेणार? मम्मी घालून गेली या कोट.
नेलाय कोट बाजू भिजत काम कर.
छत्री वाऱ्यानं.
मित्रांनो मैत्रिणींनो, ह्या माणसानं मला लय दमवलंय. सरळ दाखवा की चेहरा, सरळ दाखवा की. तसं नाही करायचं. आता बघा वैरणीला एकटं जायना ते माझ्या मागे लागले, चल चल उठ. हा तर चला गेलंच पाहिजे, कारण की शेतकरी नवरा बघून केलाय म्हटल्यावर पर्याय नाही, हाय नाही कारभारी. तर मित्रांनो मैत्रिणींनो नमस्कार. तर शेतकऱ्याचे व्हिडिओ, शेतकरी ताईचे दादाचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, पाला काढायला आलो आहे आम्ही. तर पाला काढून जरा आपल्याला हत्ती घास वगैरे काढायचं जनावरांना आणि शेडमध्ये जाऊन आपल्याला हे करायचं आहे, जनावरांचे दूध काढायचे. तर आणि पाऊस तर एवढा जोरदार बाहेर चालू आहे, भरपूर पाऊस झाला. तुमच्याकडं पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जनावरं आम्ही धुतली तर आणि नंतर मग आम्ही पाला काढायला गेलो जनावरांना. तर मित्रांनो मैत्रिणींनो, ह्या उद्योगात आम्ही नवीनच आहे, तर काही गोष्टी चुकतात पण आमच्याकडून. आता मी तुम्हाला म्हणलंच की बाबांनो, पाड्या आम्ही जो कोबा केलेला आहे जनावरांसाठी त्याच्यावरती बांधल्या, त्यामुळं त्यांच्या गुडघ्याला जखम झाली. कारण की आम्हासनी पहिलं माहितीच नव्हतं की बाबांनो एवढं भरपूर सांभाळावं लागतं पाड्यांना. तर आम्ही लगेच जाळी थोडी आमच्याकडे शिल्लक होती, ती जाळी मारून आम्ही पाड्यांना ओपन गोट्यामध्येच कुट्टा वगैरे खाली टाकून, पाला वगैरे खाली टाकून बसाय उठाय केलं. तर चला, काही गोष्टी चुकतात, चुकल्याशिवाय पण माणसाला कळत नाही की आपण कुठं चुकतोय आणि चुकल्याशिवाय पण शिकत नाही. तर चला, नवीनच आहे आम्ही या उद्योगात. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आमासनी. तर जनावरांचं दूध काढून नंतर आम्ही घरी जाणार आहोत. तर घरी जायच्या आधी पाऊस थांबतोय की नाही काय माहिती. पाऊस थांबला की लगेच आपण घरी जायचं. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. नवीन कोण माझ्या चॅनेलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद.